नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापूर तालुक्यात धुवाधार पाऊस, नदी नाल्यांना पूर, चापगाव जळगा रस्त्यावरील पुलावर पाणी. होय, खानापूर तालुक्यात आज मंगळवारी दिवसभर धुवाधार पाऊस झाल्याने खानापूर तालुक्यातील अनेक रस्त्यावरील जनजीवन विस्कळीत झाले आहे. हेम्मडगा रस्त्यावरील हालात्री नाल्यावर सकाळपासून 4 ते 5 फूट पाणी आले होते. त्यामुळे तो रस्ता गेल्या 7-8 दिवसापासून बंद आहे. अशाच प्रकारे खानापूर तालुक्यातील करंबळ ते चापगाव दरम्यान असलेल्या रस्त्यावरील पुलावर दोन ठिकाणी पाणी आल्याने या ठिकाणचा रस्ता मंगळवारी सायंकाळी 7 नंतर बंद झाला आहे. मंगळवारी सायंकाळी 7च्या सुमारास या ठिकाणी आपण पाहतोय कारलगा हट्टीजवळील पुलावर आलेले हे पाणी आहे. या ठिकाणी असाच पाऊस सुरू झाल्यास रात्री या ठिकाणी भरपूर पाणी येण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशाच प्रकारे जळगा ते करंबळ दरम्यान असलेल्या शेतवडीजवळील भागात देखील पाणी येण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी तुडुंब पाणी भरले असून शेती शिवारामध्ये पूर्णतः पाणी भरल्याने या ठिकाणी संपूर्ण परिसर जलमय झाला आहे. आपण या ठिकाणी या लाईव्हच्या माध्यमातून हे दृश्य पाहू शकता.